माझा मुलगा दोन वर्ष आणि सहा महिन्याचा आहे, मग मी त्याला प्ले ग्रुपला घालू की नर्सरीला घालू? माझ्या मुलीला मी दिवाळीनंतर प्ले ग्रुपला घातलं होतं, आता तिला नर्सरीचाही सगळा अभ्यासक्रम येतो, मग मी डायरेक्ट तिला एल के जीला घालू का? माझ्या मुलीला मी अडीच वर्षाची असतानाच नर्सरीला घातलं होतं, मग आता ती सिनियरला आहे, मग आता मला कळत नाही सिनियर रिपीट करावं की नाही, कारण तिच्या क्लासमधले सगळे मुलं जवळजवळ एक वर्षाने मोठे आहेत आणि ही मला मागे पडत असल्याचे दिसतंय. असे प्रश्न बऱ्याच पालकांच्या मनात असतात. झालंय असं की पालकांना वाटतं की जर मुलाला लवकर शाळेत घातलं तर ते लवकर पुढे जातील आणि लवकर पुढे जाण्यासाठी अभ्यासक्रमही लवकर सुरू केला पाहिजे आणि लवकर अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी त्यांना लवकर शाळेत घातलं पाहिजे. मग दीड दोन वर्षाची मुलं झाले की पालक त्यांना शाळेत टाकतात आणि शाळाही काही कमी नाही आहेत. त्यांना हुशार बनवण्याच्या नादात अगदी तीन चार वर्षाच्या मुलांना ते लेखन, वाचन, पाठांतर देत असतात. आज कुठेही जा, गावात किंवा शहरात, मुलांना जेवढ्या लवकर शाळेत घालता येईल तेवढ्या लवकर शाळेत घालायचं असं फॅडच जणू दिसतंय आणि ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. काही शाळा सांगतात की त्यांच्याकडे फक्त नर्स किंडर गार्डन होतं, पण त्या पालकांच्या आग्रहासाठी त्यांनी नर्सरी आणि प्ले ग्रुप सुरू केलं. तर काही शाळा मात्र मुलांना लवकर शाळेत का घातलं पाहिजे याचं व्यवस्थित समर्पण करत असतात. पालक इतकी घाई का करतात याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे पालकांना वाटतं आपलं मूल खूप जिनियस आहे. काय होतं, नऊ दहा महिन्याचं मूल असल्यापासून पालक त्यांना A B C D, nursery rhymes किंवा one two three related videos दाखवतात. ते बघून बघून काही महिन्यातच मुलं ते शिकतात आणि नेमके पालक इथे फसतात. पटापट शिकेल ग सगळं आणि आपल्यालाही तेवढ्याच दोन तास आराम असं म्हणणाऱ्या आयाही काही मागे नसतात. बाकीच्या मुलांपेक्षा आपलं मूल पुढे राहिलं पाहिजे आणि आपलं प्रगती पुस्तक बनलं पाहिजे असं त्यांना वाटत असतं. ज्या घरांमध्ये दोन्ही पालक नोकरी करत असतात आणि तिसरी मोठी व्यक्ती नसते अशा घरांमध्ये मुलं एकटी पडलेली असतात. मग त्यांना इतर मुलांमध्ये मिसळायची सवय लागावी म्हणून त्यांचं प्ले ग्रुप किंवा डे केअरमध्ये ॲडमिशन केलं जातं. मग एक वर्ष झालं की नर्सरीला ॲडमिशन केलं जातं आणि अभ्यासक्रमही सुरू होतो. त्यावेळी मुलांच्या वयाचा खास विचार केला जात नाही. नंबर तीन वरती आहेत खाजगी शाळा. अडीच वर्षाच्या मुलांना शाळेत घेऊन गेलं की शाळा सांगतात की तुम्ही त्यांना प्ले ग्रुपमध्ये पण घालू शकता आणि नर्सरीमध्ये पण घालू शकता. मग पालकांना वाटतं कशाला एक वर्ष वायाला घालवायचं, म्हणून ते डायरेक्ट नर्सरीला त्याचा प्रवेश घेतात. मग त्यानंतर एल के जी आणि यू के जी म्हणजेच senior K G, junior K G आणि सिनियर के जी. मग ते मूल अगदी पाच साडेपाच वर्षाचं असतानाच पहिलीला जातं.
या दीड दोन वर्षाच्या मुलांना शाळेत प्रवेश देणाऱ्या खाजगी शाळांना आणि पालकांना पाबंदी लागावी म्हणून केंद्र सरकारने एक नियम जाहीर केला. केंद्र सरकारने सर्व राज्यांना सांगितलं की मूल सहा वर्षाचं पूर्ण झाल्याशिवाय त्याला पहिल्या इयत्तेत प्रवेश दिला जाऊ नये. यानंतर मात्र खाजगी शाळांच्या आणि पालकांचे धाबे दणाणले, कारण ज्या मुलांचा शाळेतला प्रवेश ते अडीच वर्षाचे असतानाच झालेला आणि जी मुलं सिनियर के जी आणि ज्युनियर के जीमध्ये शिकत होती त्यांचं एक वर्ष वायाला जाणार होतं. त्यानंतर मात्र खाजगी बोर्डाच्या दबावामुळे किंवा मग पालकांच्या आग्रहाखातर या नियमामध्ये राज्य सरकारकडून काही बदल करण्यात आले. या वर्षीचा फायनल जी आर आपण स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये पहिलीचं वय हे सहा वर्ष सांगितलेलं आहे आणि आपण मागे मागे येत गेलो तर नर्सरी किंवा प्ले ग्रुपचं वय हे तीन वर्ष सांगितलेलं आहे. हे कमीत कमी वय आहे, परंतु मानवी दिनांक हे एकतीस डिसेंबर सांगितलेलं आहे, म्हणजे तीन वर्ष एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण झालं तरी चालतं. खरं बघितलं तर खूप डिप्लोमॅटिकली खाजगी बोर्डांचा आणि उतावळ्या पालकांचा विचार करून हा जी आर बनवलेला आहे. बरं, हा इतका केओस कशासाठी? जर मुलांना लहानपणी शाळेत टाकलं तर काय परिणाम होतात? जसं अवेळी आलेला पाऊस काही रुजवत मुरवत नाही, उलट नुकसानच करतो, तसंच अवेळी शाळेत जाणाऱ्या मुलांच्या कोवळ्या मनावरती या अवेळी शाळेच्या जबरदस्तीचे ओरखडे उमटल्याशिवाय राहत नाहीत. मुळात अंगणवाडी किंवा प्रीस्कूल सुरू का झाली तर मुलांच्या खेळण्यातून त्यांचे बुद्धी चातुर्य वाढावे, त्यांची बुद्धी वाढावी. पण आज प्रीस्कूलमध्ये उलटच दिसतं. लेखन, वाचन, पाठांतर असा अभ्यासक्रमच जणू प्रीस्कूलने सुरू केलेला आहे. एक उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या मैत्रिणीने तिच्या अडीच वर्षाच्या मुलीला नर्सरीमध्ये शाळेत ॲडमिशन घेतलं. एक वर्षानंतर तिने तिची स्कूल बदलून मोठ्या स्कूलमध्ये टाकलं आणि एल के जीमध्ये टाकलेलं. एका महिन्यातच तिला प्रिन्सिपलचा फोन आला की तुमच्या मुलीला काही जमत नाही, तुम्ही काय करायचं ते बघा. मग काय, एवढ्या छोट्या मुलीला तिने ट्युशन लावली. आता तिचं नऊ ते बारा शाळेचा टाईम, त्याच्यानंतर एक तास येण्या जाण्यात आणि संध्याकाळी चार ते सहा ट्युशन असतं. म्हणजे दहावी बारावीच्या मुलांचं जसं टाइम टेबल असतं तसं त्या छोट्या कोवळ्या जीवाचं टाइम टेबल आहे. आणि हे फक्त एक उदाहरण नाही आहे, तर हे खूप साऱ्या मुलांच्या बाबतीत सगळीकडे चालू आहे. खरं तर चार ते सहा वय हे मुलांचं अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये जाऊन खेळण्याचं वय असतं, कारण याच वयात मूल आपल्या विश्वातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतं, सामाजिक होण्याचा प्रयत्न करत असतं. मित्रमैत्रिणींसोबत खेळणं, बाहेरच्या वातावरणात जाऊन खेळणं, मातृभाषेतील गाणी, बडबड गीतं ऐकणं, त्याचप्रमाणे गोष्टी ऐकणं हे या वयात होणं गरजेचं असतं. आपण मात्र याच वयात मुलांना शाळेत पाठवतो आणि तेही इंग्रजी माध्यमांच्या.
तज्ज्ञ सांगतात की सहा वर्ष आधीच्या मुलांना रेषा मारता येऊ शकतात, चित्र काढता येऊ शकतं, रंगकाम करता येऊ शकतं, परंतु पेन्सिल हातात घेऊन अक्षरं लिहिण्या इतकं नियंत्रण त्यांच्यामध्ये आलेलं नसतं. आपण मात्र त्यांच्याकडून सराव करून सराव करून घेतो आणि त्यांना लिहिण्या वाचण्यास भाग पाडतो. तर मित्रमैत्रिणींनो, साडेपाच आणि सहा वर्षांमध्ये फक्त सहा महिन्यांचा फरक असला तरी आपल्या मुलांसाठी तो खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे. त्यामुळे मुलांना तीन वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही प्रीस्कूलमध्ये पाठवू नका आणि तेही मूल जेव्हा रेग्युलर शाळेत जातं तेव्हा कमीत कमी तीन वर्ष पूर्ण झालेली पाहिजे. आज एका सोसायटीमध्ये शंभरहून अधिक कुटुंब राहतात आणि त्यामध्ये निम्म्याहून अधिक कुटुंबामध्ये सारख्या वयाची मुलं असतात. जर तुम्ही या मुलांना लहानपणापासून एकत्र खेळू दिलं, एकमेकांच्या घरी जाऊन दिलं, सोसायटीच्या गार्डनमध्ये खेळू दिलं तर तुम्हाला मुलांकडे जास्त लक्ष देण्याची गरज पडणार नाही. आणि त्याचप्रमाणे त्यांना जर एकत्र शाळेतही घातलं तर त्यांची खूप चांगली एकत्र ग्रोथ होईल. बघा, विचार करा, तुम्हाला मुलांना रोबोट बनवायचंय की मुलांना चांगलं माणूस बनवायचंय?